नर्मदे हर. आपण पाहिले की भाषा जरी एक असली तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ती विविध पद्धतीनं बोलली जाते. आपला विषय मैयाचा आहे. मैया किनारी अनेक भाषा बोलल्या जातात. गुजराती, महाराष्ट्रीय, मराठी, त्यानंतर मैयाच्या दक्षिण तटावर नेमाडी, उत्तर तटावर मालवा अशा प्रकारच्या भाषा बोलल्या जातात. नेमावरच्या पुढे आदिवासी आणि त्याच्यातही प्रकार उपप्रकार अशा विविध भाषेने नटलेल्या परिसरात आपल्याला भाषेची अडचण न येण्याचे एकमेव कारण म्हणजे परवलीचा शब्द नर्मदे हर. या एका शब्दाचे अनेक अर्थ पायी parikrama करताना अनुभवास येतात. parikrama करताना आपला संबंध शिक्षित, अर्धशिक्षित, अशिक्षित लोकांशी येतो. संवाद साधावा लागतो. आपल्या गरजा, निवारा, भोजन, अन्य वस्तू प्राप्त करावयाच्या असतात. पुढच्या प्रवासाची माहिती प्राप्त करायची असते आणि हे सर्व सुलभ होते एका शब्दाने, आणि ते म्हणजे नर्मदे हर. आपल्याला येत असलेली हिंदी त्यांना येत नाही, त्यांची भाषा आपल्याला कळत नाही, तरीही parikrama यशस्वी होते. याचे एकमेव कारण जर काय असेल तर तो हा परवलीचा शब्द नर्मदे हर. नर्मदे हरचे 1000 अर्थ आहेत. जसं श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र तसं श्री narmadamaiya सहस्रनाम स्तोत्र आहेच आहे. आता त्या 1000 नावे शोधून त्याचा जप करणं हा विषय निराळा. आपल्याला parikrama करताना या एका शब्दाचे किती विविध अर्थ आहेत, कसे अनुभवाला येतात, हा आजच्या चिंतनाचा विषय आहे. तसे पाहिले तर नर्मदा मैयाचं पित्याचं नाव हर, त्यामुळं कन्येचं नाव नर्मदा आणि पित्याचं नाव हर, अशा प्रकारे नर्मदे हर असा झाला एक शब्दार्थ. नर्म म्हणजे हलका फुलका, सहजगत्या जी आनंद देते ती नर्मदा.
आणखी एक अर्थ आहे, नराचा मद हरण करणारी म्हणून ती नर्मदा. बघा, कुणाला शुभप्रभात असा शब्द वापरायच्या ऐवजी त्या परिसरामध्ये नर्मदे हर अशाच प्रकारचा शब्दोच्चार करून प्रभातीच्या ज्या आहेत त्या शुभेच्छा दिल्या जातात. नुसत्या शुभेच्छा द्यायच्या आहेत दिवसाच्या अन्य काळामध्ये, तेव्हाही एक शब्द असतो नर्मदे हर. पुन्हा भेटू, त्याही करता शब्द आहे नर्मदे हर. आणि एखाद्या संताकडे आपण जेव्हा जातो तेव्हा संत तुम्हाला आशीर्वाद देतात. आशीर्वादाचे शब्द काय असतात? नर्मदे हर. आणि भाव काय असतो? वत्सा तुझे कल्याण होवो. म्हणजे नर्मदा मैयाच्या नर्मदे हर या शब्दाचे सगळ्या प्रकारचे अशा प्रकारचे अर्थ आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला येतात. पायी parikrama जेव्हा केली जाते तेव्हा नर्मदे हर हे सातत्यानं बोलल्या जातच, म्हटल्या जातच. हा जप हा एक जो भाव जरी झाला असला तरी व्यवहारामध्ये मला मदतीची गरज आहे असं शब्द न वापरता नर्मदे हर आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्यातनं हाच भाव प्रगट होतो की मला मदतीची अपेक्षा आहे, आवश्यकता आहे. आणि एखाद्या वेळेस समोरची व्यक्ती तुम्हाला जेव्हा नर्मदे हर अशा प्रकारचं स्वतःहून सांगते तेव्हा त्याचा अर्थ आहे मी आपल्याला मदत करण्याकरता, आपली सेवा करण्याकरता तत्पर आहे. मला आपल्याला काही सेवा पाहिजे असेल त्याविषयी आपण सांगावं. जेव्हा समोरची व्यक्ती म्हणते नर्मदे हर तेव्हा त्या व्यक्तीकडनं आपलं काम निश्चित होणार असतं. आणि आता या परिक्रमेच्या दरम्यान आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या कृती होत असतात. आपण एखाद्या आश्रमात गेलो, आत येऊ का असा प्रश्न असं आपण विचारतच नाही. काय म्हणतो? नर्मदे हर. काय अर्थ झाला? आत येऊ का? आणि उत्तर काय मिळतं? नर्मदे हर. काय अर्थ झाला? या, जरूर या, आपलं स्वागत आहे. आपण सदावर्ताच्या ठिकाणी जातो, आपल्याला म्हणायचं असतं आम्हाला अन्न द्या, पण शब्द काय? नर्मदे हर.
प्रतिसाद काय मिळतो? हो, अन्न घेऊन जा असे शब्द देत नाहीत. नर्मदे हर म्हणजे आपली जी काही मागणी आहे ती इथे पूर्ण होणार आहे. मग आपल्याला सदावर्त मिळतं. आपण मग काय त्याच्यावर शब्द करतो? धन्यवाद अजिबात नाही. धन्यवादाच्या ऐवजी शब्द आपल्या मुखातनं बाहेर पडतात, नर्मदे हर. डॉक्टरकडे आपण गेलात आणि आपल्याला बिघडली आहे तब्येत, ते सांगायचे डॉक्टरला. आपला सगळा हुलिया पाहून तो डॉक्टर समजून जातो की याला काहीतरी तब्येतीचे प्रश्न आहेत आणि आपण फक्त शब्द उच्चारतो नर्मदे हर, आणि तोही डॉक्टर आपल्याला प्रतिसाद देतो नर्मदे हर. आता या डॉक्टरच्या शब्दाचा अर्थ काय झाला? आपण निश्चिंत राहा, आपली तब्येत बरी होईल. आणि त्यानंतर आपण विचारतो, अनवधानानं मी तरी विचारलंय बरं का, डॉक्टरांना म्हटलं डॉक्टर आपली फीस. आता मी फीस घेत नाही असं डॉक्टर म्हणत नाहीत. इतके शब्द वापरायचीच गरज नाही. डॉक्टर म्हणतात नर्मदे हर आणि अर्थ असतात या ठिकाणी फीस घेतल्या जात नाही. आपल्याला होडीत बसायचं असतं, या होडीतनं उतरायचे असतं आणि दोन्ही ठिकाणी आपल्याला शब्द काय येतात? नर्मदे हर. कारण शब्दात जी आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे शब्द त्या ठिकाणी वापरायची गरज नाही. उतरताना आपण काय म्हणतो? वाह, प्रवास छान झाला बरं का. काही गरज नाही या शब्दांची. या सगळ्या शब्दांना जे आहे ना एकच शब्द आहे, नर्मदे हर. म्हणजे त्यात काय आलं? प्रवास चांगला झाला, धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा. तो तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सगळे शब्द वापरतात ते एकच, नर्मदे हर. काही वेळेला वाटचाल करताना आपल्या मनामध्ये शंका येते की डावीकडून जाऊ का उजवीकडून जाऊ. आपण तिथे थपकावं आणि समोर कोणी दिसेल तर तेव्हा त्या ठिकाणी आपण विचारावं नर्मदे हर. तो समजून जातो की बाबाजी डावीकडनं जा बरं, कारण मी कोणत्या वाटेनं जाऊ. एवढे शब्द वापरायची गरज नाही. शब्द तेवढेच पुरेसे आहेत, नर्मदे हर. आणि एखाद्या वेळेस आपण चुकीच्या वाटेवर चार पावलं टाकली आणि एखाद्यानं पाहिलं तर तो होऊन तुम्हाला सांगतो नर्मदे हर, बाबाजी आप कहाँ जा रहे हो.
आपण सांगतो नर्मदे हर, परिक्रमेमध्ये आहोत. मग तो सांगतो बाबाजी तुमची परिक्रमेची वाट जी आहे ना ती नव्हे, ही आहे. हे सगळे शब्द जे आहेत ते एका शब्दामध्ये अर्थ प्रवाहित होतात. तो शब्द म्हणजे नर्मदे हर. असं एका शब्दाने सर्व कार्य जे आहे ते पार पाडल्या जातं. पण एक गंमत सांगू का? नर्मदा किनारी नर्मदे हर या शब्दाचे काही काही अर्थ होतच नाहीत. उदाहरण सांगू, आपण चहा घेणार का हा शब्दाचा अर्थ कधीही होत नाही. जेवण घेणार का, आपण जाणार का, अशा प्रकारचे शब्द नर्मदा मैयाचे त्याचा अर्थ असा होतच नाही, कारण कधीच असा भाव या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. चहा घेणार का हा शब्दाच्या ऐवजी चहाची वेळ झाली की आपल्यासमोर चहा येतो, जेवायची वेळ झाली की जेवण येतं, पण विचारणार नाहीत की आपल्याला घ्यायचंय का म्हणून. त्यामुळं नर्मदे हर या शब्दाचे असे प्रश्नार्थक अर्थ नाहीत बरं का. एका सायंकाळी आपल्या घरी आपल्या आश्रमात आलेला, आयुष्यात यापूर्वी कधीही न भेटलेला, पुन्हा आयुष्यात भेटण्याची शक्यता नसणारा असा जो अनोळखी जो व्यक्ती आपल्या दारात आलेला आहे, त्या दारात आलेल्या व्यक्तीला घट्ट प्रेमाने बांधून ठेवणारी ती शक्ती म्हणजे मैया, आणि तिचा तो गजर म्हणजे नर्मदे हर. आता एवढे प्रवचन झाल्यावर ग्रुपवर शुभेच्छा देताना आपण कोणता शब्द वापराला यापुढे? केवळ नर्मदे हर. गुड मॉर्निंगच्या ऐवजी किंवा अन्य कोणत्याही शब्दाच्या ऐवजी नर्मदे हर. आपल्याला ऐकायला कसं वाटेल पहा. कुणाचे सांत्वन जरी करायचे असले ना तरी नर्मदे हरच. आमच्या केशवराव महाराज देशमुख दिंडीतील परांजपे नावाचे एक मोठे सद्ग्रस्त होते. त्यांनी parikrama उचलली आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी त्यांना देवाज्ञा झाली. भाग्यवान जीव. आणि अनेकांनी सांत्वन केले. शब्द एकच होता, नर्मदे हर. शेवटचा मुद्दा आपण विचारात घेऊ. गीतेमध्ये मोक्ष प्राप्तीचे मार्ग सांगितलेले आहेत आणि या मार्गामध्ये आपल्याला माहित आहे कर्म मार्ग आहे, कर्मयोग, ज्ञानयोग, त्यानंतर योग मार्ग आहे कुंडलिनी जागृत करण्यासारखा. या मार्गामध्ये साधना एक प्रकारची आहे आणि साध्य दुसरं आहे. कर्मयोग करा हे झाली साधना आणि मोक्ष प्राप्त झाली साध्य. ज्ञान मिळवा म्हणजे साधना झाली ज्ञान मिळवायची आणि प्राप्त काय करायचंय? मोक्ष प्राप्ती. आणि कुंडलिनी जागृत करायची साधना काय आहे? कुंडलिनी जागृत करणे, आणि प्राप्त काय करायचं आहे? मोक्ष. म्हणजे साधना वेगळी आणि साध्य वेगळे आहे. भक्तीचा जर विचार करायचा जर म्हटलं, आणि या ठिकाणी मी आपल्याला नाम आणि भक्ती ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत हे आपल्याला सांगून पुढे आपल्याला सांगायची माझी इच्छा आहे की आपण विचारात घ्या की भक्तीचे वैशिष्ट्य असं आहे की भक्तीमध्ये साधनही भक्ती आहे आणि साध्यही तेच आहे, म्हणजे भक्ती आहे. नाम हे साधन, नाम हे साध्य, अशा प्रकारे हे नर्मदे हरचं महात्म्य आहे. आता मात्र शेवटचा मुद्दा आपण विचारात घ्या की घाई करून या ठिकाणी उपयोग नाही. संत आपल्याला सांगतात, बाबा रे घाई करायची नाही. घाई कशा करता करायची नाही? दोन संत घाई करू नका असं म्हणतात. एक संत म्हणतात की फला प्राप्त होण्याची घाई करू नका, आणि दुसरे संत म्हणतात घाई करा, ती कशाची? लवकरात लवकर जी आहे या भक्ती मार्गावर चालण्याची घाई करा. आता तपश्चर्या किती वर्षाची असते? 12 वर्षाची असते. एक, आणि ती तपश्चर्या 12 वर्षानंतर यशस्वी होईलच हेही सांगता येत नाही. मात्र एक वारी, एक parikrama, एक प्रवचनाने हे साध्य होत नाही. त्याकरता 12-12 वर्षाचं तप, 12-12 वर्षाची साधना म्हणजे काय करायचंय? त्या नामामध्ये आम्हाला रमायचं आहे. आणि त्यासाठी श्रोत्यांना माझा एकच शब्द, नर्मदे हर.